जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचारी प्रियंका सुरेश गवळी यांना तेलंगणा येथे झालेल्या बॉक्सिंग स्पर्धेत कांस्य पदक मिळालं. याबद्दल उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महिला पोलीस प्रियंका सुरेख गवळी यांनी महिला पोलीस प्रियंका सुरेश गवळी यांनी तेलंगणा येथे झालेल्या खुल्या राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेत भाग घेऊन कांस्य पदकाची कमाई केली. यशाबद्दल पोलीस ठाण्यात साळवे यांचे हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आला. यावेळी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी वर्ग हजर होता. क्रीडा प्रकारात असेच यश संपादन करा असं आवाहन श्री साळवे यांनी यावेळी केला व अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.